व्यवस्थित झालं.
आता ही देशी केळं आहे ते, तर आता ही घड काढायला आहे बघा. ह्या केळाला जी चव आहे तशी दुसऱ्या केळाला चव नाही. ही देशी केळं ह्यालाच म्हणायची. आणि कवा बी लावायचं झालं तर ही देशी केळंच लावायची. बारक्या मुलासनी खायला ही चवीला चांगली लागतात. दुसरा सुद्धा घड पिकलाय बघा, ही सुद्धा आता काढून घेऊया.
नमस्कार. कधी कधी आपल्याला chicken biryani पण खाऊ वाटते किंवा अचानक पाहुणा आलं तर त्या पाहुण्यांच्यासाठी पण करू वाटते, पण तेवढा वेळ नसतो या. मग अशा वेळेला आपण काय करायचं, चिकन पुलावा करायचा आणि त्याच्याबरोबर खायला का नाही झणझणीत rassa करायचा. चिकन पुलावा का नाही बिर्याणी सारखा चवीला असतो या आणि पटकन होणारा आणि वेळ पण आपला वाचतोय. आणि पाहुणा आले की भात वाढण्यापेक्षा नुसता chicken pulav असा वाढला की पाहुणं पण खुश आणि आपल्याला पण बरं वाटतं या. म्हणून मी आता चिकन घेतलंय दीड किलो, एक किलोचं का नाही पुलावा करणार आहे आणि अर्धा किलोचा त्याच्याबरोबर खायला झणझणीत rassa करणार. आता ही एक किलो चिकनवर मीठ टाकून घ्यायचं, एक चमचाभर हळद टाकायची. पाट्यावर आलं लसणाची पेस्ट वाटलं ही पण ह्याच्यात टाकायची. जिरे पूड आहे हे पण ह्याच्यावर टाकायची. आता धनेपूड टाकायची. एक वाटी मी दही घेतलं हे पण ह्याच्यावर टाकायचं. थोडी कसुरी मेथी घेतल्या ही ह्याच्यावर टाकायची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. ही सगळं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात. तर ह्याला अर्धा तास झाकून ठेवायचं.
एक किलो चिकनला का नाही आता आपण अर्धा किलो तांदूळ घेऊया. आता स्वच्छ धुवून घेऊया. आता एक दहा मिनिटं असं तांदूळ भिजत ठेवलं की शिजला की मऊसूत होतो या.
आपल्याला जर गडबड असली आणि पटपट आवरायचं असलं तर पहिला पुलावा इकडं फोडणी टाकायचा, शिजतोय तोपर्यंत आपण इकडं रशाला मसाला वाटून घ्यायचा, म्हणजे पटापटा होतं या. आता दोन पळे मी फोडणीसाठी तेल ओतलं या. तर आता कांदा भाजायच्या अगोदर आपण सगळा खडा मसाला भाजून घ्यायचा. एक दहा बारा मिरं, पाच सहा लवंगा, मसाले वेलदोडे दोन, हिरवे एक पाच सहा वेलदोडे घेतल्यात, ही जावित्री थोडी, तमालपत्री, दालचिनी थोडं, हे काजू, एक अर्धा चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरं घेतला. आता हे सगळं का नाही एकत्रच भाजून घ्यायचं.
असा हिरव्या मिरच्या टाकायच्या. मोठं कांदा चार चिरल्यात हे पण ह्यात टाकायचं. खडा मसाला व्यवस्थित भाजला का नाही मगच कांदा टाकायचा, त्याच्या अगोदर कांदा टाकायचा. कांदा व्यवस्थित आणि लवकर भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. असा व्यवस्थित लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा तेलात चांगला. मसाला पण भाजला तर बघा कांदा मसाला कसं व्यव-, आता हे आपण सगळं लावून ठेवलं होतं ना, दही मीठ हळद हे मसाला सगळं हे ह्याच्यात टाकायचं. आता चांगलं हलवून घ्यायचं असं ह्याला. आता ह्याला अंगचं पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचं एक दहा मिनिटं. असं सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं हो काही असं. तांदूळ भिजत घालून दहा मिनिटं झाल्यात आणि चिकन पण थोडंसं शिजलंय. आता हे सगळं वरण टाकायचं. आता तुम्ही तांदूळ कुठला पण घेतला तर पुलाव्याला चालतोय, पर कसं असतंय जरा बासमती लांबडा तांदूळ घेतला का नाही बरं असतंय. आता ह्याच्यात थंड पाणी वतायचं नाही, गरम पाणीच वतायचं कोमट. चिकनला थोडं मीठ लावलं होतं, आता थोडंसं वरण टाकायचं, लई पण टाकायचं नाही. आणि वरण थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता झाकून ठेवूया. त्यावेळेला पाण्याचा अंदाज नसतोय, थोडंसं वर ठेवायचं, लागलं तर का नाही वरण पण जरा घालायचं. पातेल्यात आपण भात शिजत घालतोय का नाही, मग पाणी जरा कमी पडलं की वरण घालतोय, असं बघत जायचं आणि वरण जरा घालायचं कमी पडल्यावर. त्याला काय पाण्याचं माप नसतं या, कारण चिकन एक एक लवकर शिजतंय, एक एक वेळाने शिजतंय, त्यामुळे पाण्याचा काय अंदाज नाही. घेऊया. आता ही भात शिजा लागलाय, जर लागलं तर पाणी घालायचं, नाही लागलं तर नाही. असा पुलावा निम्मा शिजत आला का नाही तर गॅस असून दे चूल असून दे, जाळ अगदी कमी करून ठेवायचा आणि नुसतं वाफेवर ह्याला उफलून द्यायचा. म्हणजे असं उ-, कसं एखादं हे कसं फुलतं का नाही असं फुलून येतो या. म्हणून गॅस असून दे चूल असून दे, जाळ एकदम कमी करायचा. आता आपण मसाला वाटून घेऊया हे शिजेपर्यंत. आणि जास्त जाळ लावला का नाही मग खालनं करपल्याला सुद्धा आपल्याला कळत नाही, असं होतंय. म्हणून मंद आचेवरच ठेवायचं. आता पुलाव्याबरोबर खायला का नाही rassa लई घट्ट करायचा नाही, ते काय चांगला लागत नाही, असा पाताळच करायचा, थोडा मसाला घालून. मी काय लई मसाला घेत नाही, थोडंसं वाळलं खोबरं, जरा लसणाच्या पाच सहा पाकळ्या, कोथिंबीर, आलं जरा जिरं घेतल्यात. आज ह्याला काय कांदा पण घातला नाही.
असा मसाला बारीक करून घ्यायचा. आता शिजलंय का बघूया आपण. हे बघितलं का कसा पुलावा झालाय, आहे का व्यवस्थित शिजलंय सगळं. आता ह्याला पुलाव्याला हलवला तर चालतंय, बिर्याणी सारखं नाहीये, नाही हलवलं तर व्यवस्थित झालंय. हो का, हे व्यवस्थित चिकन शिजलंय आहे का. हे सगळा पुलावा तयार झाला का नाही, वरनं साजूक तूप एक चार चमचे टाकायचं, म्हणजे चवीला लय छान लागतं. आता एक दहा मिनिटं झाकून ठेवलं का नाही, तूप व्यवस्थित ह्यात मुरतंय. rassa करून घ्यायला चिकन फोडणी टाकूया. दोन पळी तेल गरम करायला ठेवलंय. आता हे कांदा एक चिरला ह्यात टाकून घ्यायचा. तेलात कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. तेलात कांदा व्यवस्थित भाजला या. आता ह्यातच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची. आता ह्याच्यात चिकन टाकायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. लांगचं पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचं. आता चिकन व्यवस्थित शिजलंय, आपण rassa करून घेऊया याचा. rassa कराय आता एक पळीभर तेल ओतूया. तेल गरम झालंय, हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक पळी टाकायचं ह्याच्यात. हे पाट्यावर वाटलेला मसाला चांगला तेलात हलवून घ्यायचा असा. हे आणि चिकन यात ओतायचं. चिकनचा का नाही पुलाव्याबरोबर खायला rassa असा पातळच करायचा, घट्ट करायचा नाही किंवा गिरवी पण करायची नाही. असा पातळ थोडासा मसाला घालून करायचा, म्हणजे चवीला चांगलं लागते पुलाव्याबरोबर खायला. अधनं मधनं एखादा घोट रशाचा प्यायला. चवीनुसार मीठ टाकायचं. कसा झणझणीत कटाचा rassa तयार झाला आहे का. असा पातळ करायचा. पातळ rassa केला की कट येतोय. कधी कधी तर आपल्याला वाटतं या रोज चपात्या भाकरी किती करायच्या, कधी करून खायच्या असं वाटते की नाही. तर कंटाळा आला त्या दिवशी की नाही असं कधी तर चिकन आणलं की असा पुलावा करायचा आणि rassa पातळ करायचा आणि खायचं. म्हणजे एक दिवस आपल्याला चपाती भाकरीपासून पण आराम मिळतंय, वेगळं काय तर खाल्ल्यावानी पण वाटतं.
आता पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर पाऊस पडायला लागला, वारं गार सुटतंय, मग जरा जरा थंडी वाजायला लागत्या. तर संध्याकाळच्या जेवणाचा बेत कसा करायचा, असा पुलावा करायचा आणि पातळ rassa करायचा आणि गरम गरम खाल्लं का नाही निवांत थंडीत का नाही असं गरम उबदार चवीला पण चांगलं लागतंय आणि पोट पण भरतंय. पुलाव्याबरोबर का नाही असं गरम गरम शेवटला का नाही एक वाटीभर गरम गरम rassa पिला असा का नाही अगदी एवढं भारी वाटतंय का नाही. आणि तुम्ही म्हणशीला काकू पोट खराब होईल, अजिबात पोट खराब होत नाही. भरपूर आता डॉक्टर आहे ती गोळ्या द्यायला आणि औषध द्यायला, पोट कशाला खराब होतंय. पिऊन तर बघा एकदा. बाहेर पाऊस पडायला लागला का नाही आत गरम गरम rassa मस्तपैकी प्यायचा.